मानवाला आंतरिक शुद्धतेबरोबरच शुद्ध पर्यावरणीय वातावरणासाठी विशिष्ट सेंद्रिय आणि औषधीयुक्त घटकांची मंत्रोच्चारात अग्नीमध्ये आहुती देण्याची अग्निहोत्र आचरण ही एक प्रभावी प्रक्रिया आहे, असं प्रतिपादन आमदार संजय केळकर यांनी केलं आहे. कोकण ग्रामविकास मंडळाच्या शिवाईनगर येथील मालवणी महोत्सवामध्ये केळकर यांनी स्वतः अग्निहोत्र आचरण केलं आहे. त्यानंतर माध्यमांशी संवाद साधताना केळकर यांनी अग्निहोत्र विधीची महती विशद केली आहे. सामाजिक भान ठेवून अशा प्रकारचा पर्यावरणभिमुख अग्निहोत्र उपक्रम इतरांनीही आयोजित करण्याचं आवाहन केलं आहे. याप्रसंगी मालवणी महोत्सवाचे आयोजक नगरसेवक सीताराम राणे, नगरसेवक विकास पाटील, माजी उपमहापौर सुभाष काळे, इतर भाविकांनी देखील अग्निहोत्रामध्ये सहभाग नोंदवला. ठाण्यातील शिवाजीनगर येथील उन्नती गार्डन मैदानामध्ये कोकण ग्रामविकास मंडळाच्या वतीने स्वर्गीय अजितदादा पवार महोत्सव नगरीमध्ये सुरू असलेल्या मालवणी महोत्सवाचे यंदाचे हे 27वं वर्ष आहे. या मालवणी महोत्सवामध्ये मनोरंजनात्मक कार्यक्रमासोबतच खवय्यांसाठी खाद्यपदार्थांचे स्टॉल्स आणि भाविकांसाठी अग्निहोत्र विधी उपलब्ध केले आहेत. आयोजक नगरसेवक सीताराम राणे यांच्या संकल्पनेतून अक्कलकोट येथून शिवपुरीच्या विश्व फाउंडेशनच्या माध्यमातून मालवणी महोत्सवामध्ये दररोज अग्निहोत्र करण्याची सुविधा उपलब्ध आहे. याशिवाय अग्निहोत्रासाठी लागणाऱ्या सामुग्रीचा स्टॉल देखील महोत्सवामध्ये उपलब्ध आहे. ठाण्याचे जनसेवक आमदार संजय केळकर यांनी देखील मालवणी महोत्सवामध्ये अग्निहोत्र अनुष्ठान केलं आहे.
हा मालवणी महोत्सवातला अतिशय आगळा वेगळा असा उपक्रम आहे आणि हा दरवर्षी आमचे सीताराम राणे यांच्या पुढाकाराने जसं बाकीचं होतं सांस्कृतिक कार्यक्रम, साहित्य संमेलन, खाद्य संस्कृती, तसं धार्मिक देखील या ठिकाणी होतं आणि हा अग्निहोत्राचा कार्यक्रम जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. हा आपला पारंपरिक पूर्वकालीन आलेला आहे. शेकडो वर्ष आपले पूर्वज जे आहेत ते सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळेला अग्निहोत्र करत होते आणि सूर्यपूजा, अग्निपूजा आणि निसर्गाला आपण आपल्या कडनं ज्याला म्हणता येईल की कृतज्ञता व्यक्त करायची आहे की तुझ्यामुळे मी आहे आणि ती ही पूजा असते अग्निहोत्राची आणि ती अग्निहोत्राची पूजेचा उपक्रम या ठिकाणी दर मालवणी उत्सवात होतो. जवळजवळ 100च्या वर देशातले लोक खरं म्हणजे अग्निहोत्र करतात आणि अग्निहोत्र हे सर्वोच्च पूजा आहे असंही म्हटलं जातं आणि हा उपक्रम लोकांना हवा असा वाटतो. अनेक लोक याच्यामध्ये सहभागी होतात. आज तर आम्ही देखील या उपक्रमामध्ये अग्निहोत्राच्या सहभागी झालो.